तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलंय. चारशेहून अधिक कोर्सेस, तीस पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे I T, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with A I, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
Rajuri गावातील गणेश दूध व्यावसायिक संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भात आज आप- पुन्हा एकदा आपण आलो आहोत एका सामान्य गवळ्यांच्या घरी. आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. दादा नमस्कार, मला तुमचं नाव सांगाल?
नमस्कार, माझं नाव राजेंद्र दगडू आवटी.
दादा, तुमच्याकडे गाया किती आहेत?
माझ्याकडं पहिल्या चोवीस गाया होत्या, आता कमीच सध्या.
तरी किती आहेत आता सध्या?
आता लहान मोठ्याले अकरा जनावर आहेत.
त्या गायांचं साधारणतः किती लिटर दूध निघतंय?
तर आता पहिलं जात होतं माझं दोन एकशे लिटर दूध, पण आता सध्या कमी आहे थोडं.
मग तुमच्या गाया पहिल्यांदा जास्त होत्या, आता तुम्ही कमी केल्यात, याचं तुमचं घरगुती काही कारण आहे की तुम्हाला दूध दरामध्ये परवडत नाही म्हणून तुम्ही गाया कमी केल्यात?
काय झाले, आम्ही संस्थेचा कारभार बघून थोडा गाया कमी केल्यात, कारण भोंगळ कारभार चालू आहे संस्थेचा आमच्या सध्या.
काय कारभार चालू आहे?
हेच बुवा गवळ्यांना या बाजार व्यवस्थित देणे नाही किंवा गवळ्यांच्या समस्या ऐकून घेणे नाही, हे त्यांचा सध्या कारभार संचालक मंडळाच्या माजी संचालक मंडळाचं चालू आहे.
तुम्ही सामान्य गवळी म्हणून हा तुमचा प्रॉब्लेम कधी संचालक मंडळासमोर मांडला आहे?
नाही नाही मांडून बी तिकडच्या गवळ्यांचं ऐकूनच घेत नाही ना, मनमानी कारभार करतात ते स्वतः.
मनमानी कारभार कारभार चालतो म्हणजे नक्की काय?
मनमानी म्हणजे कारभार असा आहे, ज्याचं पाच लिटर दूध आहे मॅडम काय, तर त्यांना ते तीन लाखच बँकेत थोडं कर्ज देतात आणि ज्याचं शंभर लिटर दूध आहे त्याला तीन लाखच देतात. सांगा जर मनमानी म्हणजे हे मतासाठी काय करतात? गवळ्यांना कुठेतरी अडचणीतच आणण्याचा प्रयत्न करतात ना. मग असा कारभार चालू आहे त्यांचा मनमानी.
म्हणजे ज्यांचं पन्नास लिटर दूध असेल त्यांना सुद्धा ते जर तीन अं, म्हणजे नाही का तीन लाख रुपये कर्ज देतात आहे.
दिवसाला
मग तुमच्या म्हणण्यातून असं आहे का, तो जो अ, मतदार असेल किंवा तो जर सभासद असेल तो तो सुद्धा त्यांच्याच बाजूचा आहे म्हणून त्यांना मत मिळावी म्हणून हे सगळं काही फेरबदल चाललेत?
हो, तसंच म्हणावं लागेल ना. जो त्यांचा आहे तो पाच लिटर दिवसाला समजा एका टायमाला पाच लिटर दूध घालतो त्याला तीन लाख कर्ज द्यायला शिफारस करतात आणि जो पन्नास लिटर दूध घालतो एका टायमाला त्याला तीन लाख देतात. म्हणजे पाच लिटर म्हणजे त्यांचा जवळचा असल्याशिवाय देतात का ते शिफारस? हा एक मनमानी कारभार चालू आहे त्यांचा.
म्हणजे हा गावचा विचार न करता हा फक्त स्वतःचा विचार करून चाललेला आहे.
स्वतःचा स्वतः स्व स्वतःच्या स्वार्थासाठी हा विचार चालू आहे त्यांचा.
दादा, तुम्ही जर म्हणताय की राजुरी डेअरीचा कारभार हा चांगला नाहीये, परंतु आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार राजुरी गावातील डेअरी जी आहे ती गवळ्यांच्या नेहमी पाठी पाठीमागे उभी राहते, त्यांना पाठिंबा देते. एवढंच नाही तर ह्या डेअरीचं महाराष्ट्रातच नव्हे तर दिल्लीत सुद्धा नाव गाजले. मग याविषयी काय सांगाल?
मॅडम, दिल्लीत नाव गाजले पण त्या टायमाचे कारभार चांगला होता, पण आत्ताचा जो कारभार आहे ना तो फार अवघड आहे.
म्हणजे हा गवळ्यांना तर पटत नाही, पण गवळ्यांचं ते ऐकून घेत नाही, हा म्हणतात आणि मनमानी कारभार चालू आहे त्यांचा सध्या. सध्या म्हणजे चालूच आहे कारभार, तो मनमानीच चालू आहे. फक्त हा म्हणायचं आणि कारभार त्यांच्या मनावर चालवायचा. एक ठराविक चार दोन जण आहेत त्यांच्याच मनावर कारभार चालतो हा सर्व डेअरीचा आमच्या.
दादा, आमच्या माहितीनुसार राजुरी गावचा इतिहास असा सांगतो की इथं ज्या ज्या कोणत्या निवडणुका होतात ना, मग त्या संस्थेच्या असो किंवा डेअरीच्या असो, कोणत्याही असो, त्या बिनविरोधच होतात. परंतु यावेळेस ह्या पंचवार्षिकला असं झालं की डेअरीची निवडणुकीसमोर दोन पॅनल उभे राहिलेत, तर ते असं का?
मॅडम, त्याचं कारण असं आहे, इथून पाठीमागची जी वसुली होती हे मा मागील संचालक मंडळ हे वसुली करणार होतं, यांच्याच्याने आजपर्यंत काही झालेली नाही आणि करतीन याचं काही वाटत नाही, म्हणून त्याच्यामुळे हे दोन पॅनल पडलेले आहेत. आणि हे गवळ्यांना फक्त थापाच देत आलेले आहेत आतापर्यंत, कुठलेही शब्द गवळ्यांचे पाळलेले नाही त्यांनी. दुसरं असे, कर्जाचा विषय जर घेतला तर यांनी मनात येईन त्या टायमाला कर्ज बोनस असू द्या, डिव्हिडंड द्यायचा असू द्या, आम्ही वार्षिक मिटिंगमध्ये यांना ओरडून सांगायचं का तुम्ही कर्ज काढून आम्हाला बोनस देऊ नका, तुम्ही वसुली करून बोनस द्या. तसं काय आत्तापर्यंत त्यांनी वसुली करून बोनस कोणी आम्हाला दिलेला नाही. यांनी कर्जच काढले आणि ते गवळ्यांनाच व्याज भरावले. शेवटी काही संचालक मंडळाने पदर व्याज भरले नाही, हे गवळ्यांनीच व्याज भरलेले आहेत आतापर्यंत.
वसुली म्हणजे राजुरी गावातल्या डेअरीने अ, जे काही बाय प्रोडक्ट्स काढलेले आहेत त्यांच्यासाठी जी सेपरेट खाजगी कंपनी उभी केलेली आहे, त्या कंपनीकडनं त्यांना जो नफा मिळतो तो नफा मिळालेला नाहीये का?
आता ते नफा मिळाला नाही मिळाला किंवा किराणा याच्यात त्याच्यात काय काय काही पाठीमागच्या इतिहास असा आहे, ते किराणाच्या याच्यातून मसाल्याचे जे काही चार रुपये मिळाले होते संस्थेसाठी, ते संस्थेसाठी मिळाले होते. त्यांनी ते संचालक मंडळाने ना ते गोवा आणि गोवाटी फिरायला गेले, ते आत्तापर्यंत काय त्यांनी भरणा केलेला नाही. फक्त त्यांनी त्या स्वतः संचालक मंडळासाठी वापर करून घेतलेला आहे. त्या मसाल्याचा जो गवळ आपल्या संस्थेसाठी जे बक्षीस मिळालं म्हणा किंवा चार रुपये मिळाले होते, हे गवळ्यांचेच पैसे आहेत किंवा संस्थेचे पैसे आहेत ना. मग हे संस्थेत वर्ग करून येतो, कर्जात वर्ग करा ना तुम्ही. ते कर्जात वर्ग न करता हे फिरायला गेले. असं काय कारभार यांचा भोंगळ कारभार चालू आहे सध्या.
यावेळेस परिवर्तन हवं.
हो, परिवर्तन पाहिजे ना, परिवर्तन पाहिजेनच ना, आणि ते पाहिजे. परिवर्तन झालं तरच संस्था कुठेतरी टिकन, नाही तर हे ना तुम्हाला सांगतो, संस्था विकून खायला सुद्धा घाबरते.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.